आई मी तांदळाचं पीठ दोन वाटे आणि एक वाटी डाळीचं पीठ हे ताकात आणि मेथी टाकली, मेथी पावडर वाटून मिक्सरला वाटली आणि मेथी पावडर अर्धा चमचा टाकली आहे. हे अर्धा तास भिजवून घेतले ताकामध्ये. हे खिसलेलं गाजर आहे, हे खिसलेलं गाजर आहे, गाजर टाकते. हे बारीक चिरलेला कांदा आहे ते टाकते. मिरची पावडर आणि ही कोथिंबीर आहे चिरलेली बारीक, आणि ही टमाटर आहे. एवढ्या भाज्या होत्या तेवढ्या टाकले ते. मिरची पावडर आणि एवढी मिरची पावडर टाकते. हे डांगाव केलेले आहे, तिखटच पावडर आहे लवंगी मिरचीची. हे एवढी मिरची पावडर टाकते, घरचीच आहे, ही काही शंकेश्वरी मिरची नाही, वर्षभर बनवून ठेवते त्यातलीच आहे, घरी बनवते. आणि एवढा चमचा मीठ टाकते चवीनुसार. अर्धा तास मी ताकामध्ये भिजवून ठेवलं होतं. हे दोन वाट्याच डाळी हे तांदळाचं पीठ आणि एक वाटी चण्याचं पीठ, असं ह्या वाटीनं ह्या वाटीनं दोन वाटे तांदळाचं पीठ आहे, एक वाटी चण्याचं पीठ आहे. पोरं जर भाज्या बिज्या खात नसते तर सगळ्या भाज्या म्हणजे पोटात जातात लहान मुलांच्या. खायला इतकं सुंदर लागतं ना, खूप चांगलं लागतं.
अशी दोन मिनटं झाकून ठेवायचं. एक मिनटं. हा, हे असा उलटतो बघा. असा होतो. हे गाजर, टमाटर आणि कांदा, कोथिंबीर सगळं घातले आणि तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ आणि ताक. दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं. हे बघा असं झाले, असं होतात डोसं, मागून पुढून असं होतात. भाजून घ्यायचं चांगलं, मऊझार होतात नुसतं पटानं खायचं, म्हाताऱ्या माणसाला पण खाता येतात. दही आणि डोसं बनवलं ते हे असं मऊझार होतात. तोडून घेते, एकदम मऊझार होतात. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं अशा प्रकारे डोसं बनवलं जातं. कसं वाटलं सांगा. धन्यवाद.